नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कव्हर करत आहोत बेल्हे बैल बाजार. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही कुठल्या भागात ना व्हिडिओ बघत आहात नेहमीप्रमाणे ते कळवायला विसरू नका, कारण की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्या उद्देशाने आपण हे सांगत असतो की जे कोणी व्हिडिओ बघतं त्यांनी कळवा की तुम्ही कुठून बघत आहात कमेंट सेक्शन थ्रू. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट थ्रू सांगू शकता. आणि भरपूर लोक येतात, व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तसं करू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. धन्यवाद. कोणाचा आहे? तुमचा आहे का?
आपला आहे.
किती जाती आहे?
जाती जात नाही लावला.
आदत.
आदत.
बरं, किती सांगताय?
सांगायला 32.
कितीला मागणी देऊन कितीला द्यायचा?
20ला मागत्यात.
कितीला द्यायचा फायनल?
हे फायनल द्यायचं 27ला.
फायनल कितीला द्यायचा? 27ला द्यायचा.
हा.
बरं,
हा.
पळवा पळवा थोडा पळवा.
जरा पळवा.
किती आणले होते?
बैल 4 आणली होती,
बर,
एक राहिला एवढा.
ठीक आहे. आपलं नाव नंबर सांगा.
गौतम नारायण खंडागळे,
नंबर.
8291332440.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
किती जाती आहे?
दोन दाती आहे.
कुठल्या जातीचं आहे?
खिल्लारमध्ये.
बरं, किती सांगताय?
62,000 सांगायला आहे.
65. कितीला मागताय, कितीला द्यायचा?
42ला मागितलंय.
कितीला द्यायचा फायनल?
त्याला 50 सांगितले.
50 सांगितले. फिरवा बरं जरा. नाव नंबर सांगा.
76 66 28 28 34.
नाव?
फारुख शेख.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नाव आहे किरण रामचंद्र पोखरकर. मोबाईल नंबर आहे 9890413525.
बरं, किती आणले आज?
आज 6 आणले होते, 3 राहिले.
किती राहिले? 3 राहिले. हे काय जोडी आहे का?
हो, ही जोडी.
बरं, किती जाती आहे?
हा दुसरा, हा चौसा.
बरं, इकडचा दुसरा, पलीकडचा चौथा.
हो, त्यांची सांगाय 75.
कितीला द्यायची? कितीला मागणी, कितीला द्यायची?
हा,
कितीला मागतायत, कितीला द्यायची?
ती मागाच्या 60ला,
द्यायची कितीला आपल्याला?
ती फायनल 65ला द्यायची. हो
आहे का गिऱ्हाईक आहे आज बाजारात?
हो, गिरायक आहे ना आज.
हा पण आपलाच आहे ना?
हो, तो मग आपलाच आहे.
बरगडे बिरगडे टाकून घे, तसं काही नाही.
किती सांगते याची?
त्याचे सांगाय 22.
22. द्यायला?
सांगाय 22.
22, 22 सांगायचं.
द्यायला?
चालला यावर धरा ना तिथं मध्ये.
ते ऐकलं 13
ना, ते
13,000 रुपयाला करायचे,
म्हणला ना 13
ऐकलंय ना, म्हणलंय तू ते
13,000 रुपयाला करायचे.
म्हणला ना,
जाऊ दे मरू दे.
म्हणलंय
आहे पोराची इच्छा आहे म्हणून नाही,
म्हणला 13.
हे बघ हे बघ हे बघ, आहे का?
पोराची इच्छा आहे म्हणून नाही.
हा बरं, ठेवायचं
कोणी घेतला?
नाही
17ला. हा बर, 200 कमी 17.
नाही नाही मामा 13.5ला होईल का?
बर, शेवट केवढ्याला? अरे अरे
नाही आया लय उडून
दादाच्या मानानं त्या सोडून जाऊ
बर, 16ला
मारला.
13.5 म्हणतायत.
ठेवायचं का आता?
नाही.
तुम्ही किती म्हणताय फायनल?
ठेवायचं 16ला. 16 म्हणतोय,
आम्ही 16 म्हणतो.
16.
16 म्हणतोय तो, 13.5 म्हणतोय. आता काय करायचं?
दोघांचा नाही, 15 करून टाका, जाऊ द्या.
नाही हो
हा
नाही नाही नाही
मामा, मामा 15ला नेऊन न्यायचं, सांभाळायचं कुठं सांगा बरं तुम्ही.
बर, आता गेला या गाड्या शब्द बोल.
15.
न्यायचं न्यायचं
हा हा.
अरे मग बोलल्यावरती
दादा काही, दादा काही म्हणते,
जाऊ दादा, शब्द गेला.
करून
30ला
दादा काही
टाका, 15
हा
30ला
करून टाका, जाऊ द्या.
बरं, आता बघ गेला शब्द याचा, बघ बघ गेला 15 शब्द ठेवायचं का आता?
मावा शब्द गेलाय मामा, माझा शब्द गेला,
आम्ही बोललोय का?
हा
माझा शब्द
आम्ही बोललोय
बर, मग काय करायचं तुला? घरी न्यायचं म्हणून द्यायचं. बोल बोल, सगळं बंद, सगळं बंद.
घरी न्यायचे म्हणून मी म्हणलो, मी म्हणलो असं करून टाका, जाऊ दे म्हणून.
हा बोल बोल, सगळं बंद, बोल बोल, सगळं बंद, बोल
मी म्हणलो असं, मी म्हणलोय ना, मी म्हणलोय जाऊ दे
नाही ते
बोल, सगळं बंद
म्हणून.
नाही, ते रुपया नाही.
इकडे बोल बोल
माझी आधी व्यवहार चालू आहे
माझ्या पोराची इच्छा आहे म्हणून
बोल,
मित्रांनो, बघू शकता इथे.
मी, माझ्या पोराची इच्छा आहे म्हणून मी
सगळं बंद. ते म्हणजे 15,000 ठेवा, मी 16 ते 15 रुपये म्हणतो. बोल
करून टाका 15, जाऊ द्या.
Hello hello hello
बोल बोल फटकनी बोल.
नाही परवडत हो.
हा, बोला
hello hello
पोरं महिन्यात 2 महिने
बोल रे,
hello.
सांभाळायचे
अरे येते माणसं
शब्द बोल मला.
मला, महिना
20ला
बोल हा बोला.
महिन्यात मी म्हणलो ना
ही शूटिंग जाऊ दे, 20ला नाही ना.
15, 13.5.
आणि ते
बोला बोला.
मध्ये मध्ये करू नका, नका नको,
जाऊ द्या, 14 घ्या.
अरे नाही नाही
नाही नाही नाही
नाही दिला.
हा
नाही रे,
नाही नाही, ते नाही म्हणतोय.
मला नाही.
नाही रमेश
नाही,
द्या, ते दिले
मी म्हणलो असं,
मग काय उपयोग त्याचा?
दे.
मग त्या
मी म्हणलो असं, फक्त शिजवलंय,
काय नाही दे. शिवराज
नाही नाही
ए जाऊ दे,
फक्त शिजवलंय तुम्ही खायला ताटा.
14.5 करा, 14.5
तू शिजवलं तूच का? तू 14 14 तूच शिजवलं तूच का?
बोल आता.
मी 13.5 म्हणलोय तुम्हाला, देऊन टाका.
अरे
बरं झाला दलाली,
कोणाला दलाली नाही द्यायची इथं, इथं
काय बोलत ते?
दलाली आम्ही म्हणतो दलाली
दलाली द्यायची, दलाली द्यायची असती तर मी आज हात घालू नाही केला असता, पण मी सगळं उगाड पागाड चालले
दलाल दलाल आहे काही? हा दलाल आहे काही?
तिथे नाही वाला.
मग
नाही
आला.
हे बाई एवढं करू नये बे, काय ये जाहिरात आहे तुझी, तुझी जाहिरात लागणार.
जाऊ दे, जाऊ दे मोर. पाया पडतो तुमच्या, अहो पाया पडतो तुमच्या, मला सांभाळायची मोर त्याला,
हा जाहिरात आहे.
अरे गोरे ए गोऱ्याचं
सांभाळायची मोर त्याला.
ए द्या 14,000 ला.
कंडिशन बघ ना.
13.5 हा ना, मी काय म्हणतोय 13.5 ला जाऊ द्या.
नाही हो, 13.5 नाही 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 15 न्या.
नाही ए मामा नाही, नको नको मामा, नको मामा, मला
आहे का?
14ला रे. नाही नाही, 14ला.
खर्च आहे.
हा नका लय पाणी तोडू.
जा आता त्यामध्ये शब्द आहे, जा दे दे पैसे, दे दे
13.5 ला ना नाही, नाही देणार. 13.5च्या वर रुपये देणार.
नको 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 देऊ रे.
दे दे
13,500.
नाही द्यायचा,
ए नको देऊ, नाही द्यायचं.
दे
नाही द्यायचं, राहू दे.
13.5ला 14ला नाही देत,
दे. बोल बोल बोल, शेवट बोल.
तिथं 13,000 बांधा बांधा.
14ला नाही देत.
शेवटच बोललोय तुम्हाला.
14.5 मग बर काय म्हणू आता? हे सगळं बंद, साडी नको काय नको. हा, बोल बर एकच, साड्या नको काय नको. मन मन पाहू, मन आता, मन आता जाईन तिकडे चौकडे जाहिरात जाईन.
मी म्हणलो असं, मी म्हणलो असं, मला पोर म्हणत होतं 12च्या मोर नको, 12,000च्या मोर नकोच म्हणत
बोल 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 बोल,
आलाच घे म्हणलं
होतो, 12,000च्या मोर पोर घेऊन नकोच
एकच एकच बोल
अरे
म्हणत होतो.
बोल.
पोरता आलाच म्हणलं होतं की चौघच नसताना वाढवलं.
बरं राहिलं 14.5 नको तू बोल. काय करायचं शेवट? मन हा मन ना एक शब्द महा म्हणला जाऊ दे ते तुझं ते गेलं माझं गेलं.
आज मी म्हणलो असं, मी म्हणलोय मामा, माझ्या तोंडाला बार फेस आलाय, फेस आलाय.
बोल बोल एकच.
मोर खपत नाही रे मामा.
अरे बोल रे एकच शब्द.
अरे
मी म्हणलो
बोल बोल एक शब्द बोल.
नाही डबल रुपये झाले 12 महिन्यात मला सांग.
बोल एक शब्द. हा, बोल बोल एक शब्द.
बँकेत पैसे ठेवून नाही जमत. बोल रे मोरे भाऊ.
बोल बोल एक शब्द.
नाही बोलायला काहीच राहिलच नाही.
बोल बोल तू सुद्धा.
बोलायला काय
बापरे.
ह्याच्यासाठी व्यवहार चालू आहे, बघू शकता इथं.
काय आलाय नको पैसे देऊ. बोल. काय आलाय पैसे नको देऊ ते. अरे
पोराला काय बोलायला लागले, पोराला काय पैसे मारा पण मला बारा.
पोराचा नफा तू नाही घ्यायचा, सोडून देशील पोराचा.
बोल बरं एक शब्द म्हणलं तेवढ्याला जाणार. मोकळ्या मनाने आणा, मला मोर 2 रुपये भेटले पाहिजे.
नाही नाही हे दुसरी काही म्हणू 15च्या आतमध्ये नाही द्यायचं.
मोकळ्या मनाने आणा. कचकच घालून घेतलं का मग सगळं वाटोळं होत.
खसखस नाही, प्रेमाने येऊ तू हातात तू तू या परी नाही घरी ठेवाय घ्यायचं म्हणून तुला द्यायचं.
कचकच घालून घेतलं का मग मोर वाटोळं होत. गरीब नाही मला त्या तेराला
किती झाला फायनल?
हा 13.5 झाला.
13,500 रुपये.
13.5 झाला फायनल.
हा 99 70 33 96 80 झाला वाटलं.
नमस्कार बाबा, आपलं नाव नंबर सांगा सुरुवातीला.
नमस्कार, बोला. नाव नंबर बबन तुकाराम येवले, मंगरूळ पारगाव.
नंबर
नंबर 99 70 89 70
अहो 99 70 16 89
हा 28. हा 99 70 89 28 16.
परत सांगा. तुम्ही सांगा.
99 70 99 70 16 89 28.
हा
आता ही जी बैल बघतोय आपली, कुठल्या जातीची आहेत?
बघ.
ही हे काय म्हणते ती? हळी जातीची हळी.
बर, किती जाती आहेत?
हळीचे आहेत, हळीचे
किती किती जाती आहेत?
साहेब
कडदात करतात ते.
कडदात.
कडदात करतात ना?
काय सांगताय जोडीची?
जोडीचे 1.25 लाख सांगायला.
1.25 लाख. द्यायला
द्यायला देऊ एक अकराला.
1.11ला द्यायची. बर, बघू शकता इथं.
त्यांना ते ही सरदे त्यांचा माल ते गाडी नाही भेटत.
अजून आहेत का आपल्याकडं? हो, अजून आहेत का विकायला?
नाही नाही, काय बैल इथे
हे सांगा, हे कितीची आहे?
हे सहा
बघा इकडे घ्या.
हे पुढचे किती किती सांगताय जोडीचे?
हे यांचे सांगायला 90,000 रुपये, द्यायला 75,000.
90. द्यायला 75. याचं पण झालंय ना, दात पूर्ण आहेत ना?
हा हा दाती कडदात करतात, कडदात करतात.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार,
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
श्रीधर बबन येवले. आम्ही राहिला इथं पारगाव मंगरूळला राहिलाय. आम्ही बेल्यात खरेदी विक्री करतो इथं.
बर बर, नंबर सांगा.
8788085843.
बर, आता हे जे बघतोय आपण आखरी जाती आहे, आता ते किती सांगता याचे?
हा आदत आहे, याची सांगाय 55 आहे, 45ला मागतात,
द्यायला कितीला देणार फायनल?
50 आले देऊ.
50 द्यायचा.
हो,
बर, चॅनलच्या मार्फत आलं किती डिस्काउंट देणार?
देऊ 2-3 हजार रुपये.
2-3 हजार रुपये द्यायचा.
हा
बर, बघू शकता मित्रांनो, आदत आहे, प्युअर खिलार ना?
हो, प्युअर खिलार.
प्युअर खिलार आदत खोंडे मित्रांनो, बघू शकताय.
गबरे गप गप.
गरम आहे का?
हा, आता शेवटी बाजार थोडा गरमच राहणार ना.
गरम आहे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव नंबर सांगा.
नमस्कार. शांताराम लक्ष्मण आढाव.
नंबर?
76 200 11 44.
बरं, किती आणलेत आज?
2.
दोन. हा जो पहिला बघतोय आपण, किती जाती आणि कुठल्या जातीचा आहे?
तो 6 जाती आहे.
6 जाती. बरं, कुठल्या जातीचा आहे?
गावरानी खिलार खिलार जाती.
गावरानी. बर, किती सांगताय?
35,000.
35,000 रुपये. कितीला द्यायचा फायनल?
30,000.
30ला फायनल द्यायचा. बर, बाजार काय म्हणतो आजचा? गिरायक आहे का?
आहे ना, 25ला मागितला आहे.
आहे. 25ला मागितलाय. बर, आणि हा पलीकडचा आहे तो
पलीकडचा 20,000. खिल्लार आहे.
मागतायत का द्यायचा?
नाही, मा त्याची किंमत सांगितली तेवढे.
बर, किती जाती आहे?
ते आदत आहे.
आदत. बर, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव नंबर सांगा.
नमस्कार. बाळशीराम किसन डोबे.
नंबर?
9881760024.
किती आणलेत आज?
एकच आण.
कुठल्या जातीचा आणि किती जाती आहे?
म्हैसूर जातीचं आहे.
किती जाती आहे?
6 जाती.
6 जाती. किती सांगताय? किती सांगताय?
45.
बर, कितीला द्यायचा फायनल?
41.
41ला द्यायचा. बर, धन्यवाद. नमस्कार बाबा, आपलं नाव नंबर सांगा.
नमस्कार. भीमाजी येशी निलाळ 95 52 23 20 79.
किती आणलेत आज?
5.
5 आणले होते, किती राहिले?
2 राहिले.
आता हा जो बघतोय आपण, हा कुठल्या जातीचा आणि किती जाती आहे?
तो खिलार जातीचं आहे.
किती जाती आहे?
आदत.
किती सांगताय?
35,000.
कितीला मागणी होती आणि कितीला द्यायचा?
31,000 32,000 मागत.
द्यायचा कितीला?
द्यायचा कमी नाही द्यायचा.
हा, 34ला द्यायचा फायनल.
34,000 द्यायचा, कमी नाही द्यायचा. हा.
बर, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार, सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नमस्कार. किसन दारको गाबले. मोबाईल नंबर 7999175988.
किती आणलेत आज?
2 2.
2. बर, आदत आहेत ना?
आदत.
किती सांगताय जोडीची?
त्यांची 75,000.
75,000. कितीला मागणी होती आणि कितीला द्यायचं?
40 पर्यंत मागे द्या, 60-65 पर्यंत देऊन टाकू.
प्युअर खिलार ना?
हा, केला.
चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव शेखर बाजीराव पाबळे, मोबाईल नंबर 9359432272.
बर, काय खरेदी केली का दोन?
विकल्या.
विकल्यात?
हा.
कोणाला?
ठीक आहे.
तुम्हाला का? या पुढे या थोडं.
बैल मारी ना.
तुमचं नाव नंबर सांगा. नाव सांगा तुमचं. जवळ या.
रे ना ना बैल इकडून त्याचा गाव लांब धर.
नाव सांगा. बर, आता दोन खरेदी केली का तुम्ही? बरं, आता काय विकायची का तुम्हाला का घरच्यासाठी केली आपली? शेती कामाला. बर, किती झाला व्यवहार याचा? याचा 55ला. किती जाती आहे? किती जाती आहे?
चार जात ही.
चार जाते. बर,
ही जुळलाय.
आणि हा हा जुळला आहे. याचा किती झाला व्यवहार?
दोन्ही मिळून 55ला.
दोन्ही मिळून 55ला. बर, कुठून येणार आता?
आंध्रोड, भूम तालुका,
कुठं ते? बर, ठीक,
जिल्हा उस्मानाबाद.
चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
राज जयवंत सोनवले.
बर, नंबर?
9763917577.
बर, काय खरेदी केली का?
खरेदी केले.
बर, किती झाला व्यवहार?
35,000ला.
किती जाती आहे?
हा दाते.
कुठल्या जातीचे आहे?
यो म्हैसूर बेलरमध्ये जाते, म्हैसूर.
आता काय विकायचं पुढे की काय घरच्यासाठी?
नाही, घरच्या आटी आकलाला घेतलंय, आकलाला घेतलंय रेसला.
शेती. बर, रेसला. कुठं ते?
नेरळ पिंपळोली कर्जत.
कर्जतला. बर, कसं आहे बाजार आजचा?
बरं आहे बाजार.
आहे. किती बैल बघितली आपण?
आज बैला बघितली मी जवळजवळ 50 बैला बघितली.
त्यातला हा फायनल केला.
या पाणी
काय आवडलं तुम्हाला यातलं?
त्याचं शरीर, त्याचं गुण चांगलं वाटलं. पाय बियाला एकदम टाकलं, सेप बारीक.
बजेटमध्ये म्हणून.
हा नाही, सेपीचा कांदा बारीक आहे त्याचं. सगळ्या गोष्टी आहेत त्याच्याकडे, म्हणजे
पळायला चांगलं आहे.
पायाला चांगला.
विकणार का नाही?
नाही.
चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
आपलं नाव नंबर सांगा सुरुवातीला.
आमचं नाव रमेश शिवराम काळे, गाव चांडोली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बरं, किती आणले होते आज?
11 आणली होती.
किती राहिले?
त्याच्यातलं एक राहिला.
जोडी?
जोडी जोडी.
किती जाती आहे?
चार चार जाती आहे, चार चार जाती.
चार चार जाती. कुठल्या जातीचे? प्युअर खिलार.
म्हैसूर आणि किल्लर आहे.
किती सांगताय?
त्यांचे
1 लाख. कितीला मागतायत, कितीला द्यायची?
80ला मागत आहे.
कितीला द्यायची? 90 पर्यंत द्यायची.
दोन्ही चार चार जाती आहे. थांब थांब.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. तुमचं नाव नंबर सांगा परत एकदा.
परत सांगितले ना परत.
परत सांगा.
रमेश शिवराम काळे, चांडोली तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. 9970956633.
नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेत?
आज सहा आणली होती.
किती राहिले?
तीन राहिले.
किती सांगता याचे?
यांचे सांगा 55,000 आहे.
जोडीचे 55.
हा.
कितीला मागतात, कितीला द्यायची?
मागच्या 45ला.
द्यायची कितीला?
द्यायची आपण फायनल 50ला.
नंबर सांगा.
नंबर 7058371486.
आणि हा पण आपलाच आहे ना?
हा पण आपलाच आहे.
आदत.
आदत.
किती सांगता त्याचे?
त्याची 45 सांगतो.
45 सांगताय.
हा.
कितीला मागताय, कितीला द्यायचा?
35ला मागतेस.
द्यायचा कितीला?
38 पर्यंत देऊ.
38 पर्यंत द्यायचा. बघू शकता मित्रांनो, इथं आदत आहे. बॉडी स्ट्रक्चर वगैरे बघू शकता. चालेल, धन्यवाद. नमस्कार. किती जाती आहे? किती सांगताय? 35. कितीला मागतात, कितीला द्यायचा? 30 द्यायचा. नंबर सांगा.
7219474042.
ठीक आहे.
हा, घेतलं.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शब्बीर भाई.
बर, नंबर सांगा.
9689131055.
बर, काय खरेदी केली का?
हा, नाही, द्यायचे.
द्यायचे.
हो.
बर, कितीला द्यायचे?
यांचे 55 सांगतो.
ते पहिली जोडी?
हो.
का तिन्हीचे 55?
नाही, दोन्हीचे.
हे दोन्ही आदत आहेत ना?
आता ते 55
55 सांगताय. द्यायचे कितीला फायनल?
द्यायचे आता मागतात 45 46.
कितीला देणार? कितीला?
50च्या काहीतरी.
50च्या पुढे द्यायचं. आणि ते पलीकडचं?
त्याचे 30.
30 सांगताय. कितीला द्यायचं ते?
ते 25 पर्यंत द्यायचं.
25 पर्यंत द्यायचं. बरं, ठीक आहे, चालेल, धन्यवाद. अजून घेतले?
हा, हे दोन घेतले.
कितीला आला व्यवहार? 45ला किती द्यायचे? कितीला? 2-3 हजारांनी देऊन टाकायचे. अजून 50 द्यायची जोडी. बरं, किती घेतले टोटल आज?
आता तीन झालेले आहे. अजून दोन चालू आहे.
चालू आहे, 5 होतील मग.
त्यांचं झालं तर पाच होऊन जातील. पाच झालेले आहे आता, म्हणजे त्यांचं झाल्यासारखंच आहे.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. नमस्कार. किती जातीये आता? किती सांगताय? 35,000. कितीला द्यायचा? 30 पर्यंत द्यायचा. बर, घरचं आहे का? फिरवा जरा.
ठीक आहे, नंबर सांगा एकदा.
9359130067.
ठीक.
बैल सेपरेट घेऊ आपण.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
कृष्णा नालावडे.
किती आणले?
एकच आणलाय.
कुठला, छोटा का मोठा?
हा छोटा.
छोटा. किती सांगताय?
30,000 रुपये सांगायला.
कितीला मागतायत, कितीला द्यायचा?
22 पर्यंत मागतात, 25 घ्यायचा.
25 द्यायचा. हिरवा जरा. बाद बाद बाद. नंबर सांगा.
9503549479.
आदत आहे ना?
आदत आहे, आदत.
ठीक, चालेल, धन्यवाद.